नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, 2025 सुरू झालेलं आहे आणि आज फायनली पुन्हा आपलं रेग्युलर रुटीन सुरू झालेलं आहे. नवीन वर्षाची सुरुवात होऊन 4-5 दिवस होऊन गेलेले आहे, परंतु गावाला गेलेली होती आणि तिकडून आल्यानंतर मग मुलांनाही सुट्टी होती, मिस्टरांनाही सुट्टी होती सॅटर्डे संडे असल्यामुळे. तर कसं सुट्टी असली की रुटीन आपलं व्यवस्थित नसतं, सगळं काही बिघडून जातं, कारण आपण वेगवेगळ्या काही गोष्टी करत असतो. तर त्याच पद्धतीने माझंही झालं. तर आज मुलांची शाळा, मिस्टरांची ड्युटी, आज सगळं काही होतं वेळेत. तर त्यांच्या वेळेमुळे मग माझंही रुटीन जरा व्यवस्थित सुरू झालेलं आहे. आणि आपलं गृहिणींचं कसं असतं, मुलांच्या वेळेनुसार आणि मिस्टरांच्या वेळेनुसारच आपलं सगळं रुटीन ठरत असतं. तर इथे ना सकाळी सकाळी सगळं काही आवरलं होतं आणि म्हणूनच मग म्हटलं की माऊचा कप्पा आहे तो आवरून टाकू, कारण माऊचे जे लहान कपडे आहे जे तिला आता लहान होतात ते सगळे काढायचे आहे आणि जे काही नवीन नवीन ड्रेस आहेत ते रेग्युलर यूज होत नाही ते सगळे एका साईडला करूयात. आपल्या घरातली रोजची जी कामं असतात ती काही आपल्याला चुकत नाही, प्रत्येकाला ती करावीच लागतात कोणत्याही परिस्थितीत. पण ही कामं करत असताना वर्षानुवर्ष कसे निघून जातात आपल्यालासुद्धा कळत नाही. आपण सेलिब्रेट करतो ते फक्त नवीन वर्ष, पण नवीन वर्षामध्ये आपण स्वतःसाठी काही करतो का? नवीन काही गोष्टी आपल्या लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड करतो का? गेली काही वर्ष मागे वळून पाहिल्यानंतर असं वाटतं की वर्षानुवर्ष आपण तेच करत आलेलो आहे. वेळ पुढे जातो आहे पण आपण त्याच ठिकाणी थांबलेलो आहे, मग सेलिब्रेशन कशाचं? तर म्हणूनच आता यामध्ये आपल्याला काहीतरी चेंज करायचं आहे. ही रोजची कामं तर आपल्याला करायचीच आहे, मग हे करत असताना एक गोष्ट जर आपण केली म्हणजे जर आपण पॉझिटिव्ह थॉट्स ऐकले किंवा आपल्याला जे एखादं पुस्तक असेल ज्यातून आपल्याला काहीतरी इन्स्पिरेशनल गोष्टी वाचायला मिळतील, तर दिवसातून थोडासा वेळ काढून जर आपण ते रीड केलं तर खरंच याचा खूप चांगला परिणाम आपल्या लाईफस्टाईलवर आणि आपल्या मनावर होत असतो. कारण अशा सगळ्या चांगल्या गोष्टी ऐकल्याने, वाचल्याने आपल्या मनात चांगल्या गोष्टी येतात, पॉझिटिव्हिटी येते आणि त्यामुळे आपण उत्साही राहतो आणि त्याचमुळे आपल्याला नवीन काही गोष्टी करण्यासाठी सुद्धा उत्साह येतो. तर ही गोष्ट आपण कशाही प्रकारे करू शकतो. मग आपण जर मोबाईल बघत असू तर त्यामध्ये काही पॉझिटिव्ह गोष्टी बघू शकतो, काही पॉझिटिव्ह थॉट्स ऐकू शकतो किंवा मग आता बरेचसे साधनं उपलब्ध आहे ज्यातून आपण वेगवेगळ्या स्टोरी वगैरे सुद्धा ऐकू शकतो. आणि त्यापेक्षाही बेस्ट म्हटलं तर ते म्हणजे रीडिंग. कारण एखादं बुक असं तुम्ही ठेवा ज्यातून जे तुम्हाला वाचायचं आहे, ज्यातून तुम्हाला काही चांगल्या गोष्टी ऐकायला आणि वाचायला मिळणार आहेत. तर हे जर तुम्ही रीडिंग केलं तर आपलं डोकं शांत राहतं आणि मनसुद्धा स्थिर राहतं. तर एकदा रीडिंग करण्याचं ह्या वर्षामध्ये आपण संकल्प करूयात आणि खरंच हा प्रयत्न आपण करायला हवा. यासाठी दिवसातले 15 ते 20 मिनटं जरी मिळाले तरीसुद्धा खूप पुरेसे आहेत.
तर बघा, इथे माझे अर्धे कपड्यांच्या घड्या घालून झालेल्या आहेत आणि आता ते व्यवस्थित लावायचे आहे, पण माऊ झोपली त्यामुळे मग अर्धं काम मला तसंच ठेवावं लागणार आहे आणि नंतर जेव्हा ती उठेल तेव्हा मग हे सगळं आवरावं लागेल. तर जेवढे घड्या घातलेले कपडे आहेत तेवढे कबर्डमध्ये लावून घेते. तर हे कामं करत असताना मधला जो वेळ आहे तो थोडासा स्वतःसाठी घालवला तर, म्हणूनच मग इथे सकाळी ना मॉइश्चराईज करायला जमलंच नाही, कारण सकाळी टिफिनची वगैरे खूप धावपळ असते आणि थंडीसुद्धा खूप जास्त पडत आहे. तसंही मॉइश्चरायझर आपण डेलीच लावत असतो, पण लगेचच कामाला लागल्यामुळे आज हे राहून गेलं. तर मधला वेळ जो मिळाला त्यामध्ये मी स्वतःचं स्किन केअर करते आहे. कारण बघा, आपण सुंदर दिसतो किंवा आपली स्किन जर चांगली टवटवीत राहिली तर आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. तसंच डेलीच्या आपल्या कामांमध्ये आपल्याला स्किन केअरसाठी स्पेशल असा वेळ मिळेल असं नाहीच, कारण मला वाटत नाही की प्रत्येक ज्या लहान मुलं असतील ज्यांच्या घरात त्या गृहिणींना स्पेशल स्वतःसाठी वेळ मिळत असेल. तर मग हा मधला वेळ आपण असा यूज करू शकतो आणि प्रत्येक कामाचं टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही, कारण हे कामं आपल्याला आयुष्यभर करायचे आहेत. तर मग त्यातून आपल्याला कसा मार्ग काढता येईल हे आपल्याला शोधता यायला हवं, जेणेकरून आपली सगळी कामंही होतील आणि स्वतःकडे सुद्धा लक्ष देण्यासाठी वेगळा असा स्पेशल वेळ काढण्याची आपल्याला गरज पडणार नाही. तसेच आपण जर छान राहिलं, चांगले कपडे घातले, आपली स्किन जर छान टवटवीत असली, आपली हेल्थ जर छान असली तर आपल्याला खूप जास्त उत्साही वाटतं आणि आपल्याला सगळ्या गोष्टींसाठी एनर्जी येते. त्याचमुळे आपला जो कॉन्फिडन्स असतो तो सुद्धा बिल्डअप होतो आणि तो कॉन्फिडन्स आपल्या कामांमध्ये, आपल्या बोलण्यामध्ये आपल्याला जाणवत असतो आणि त्याचाच प्रभाव इतरांवर सुद्धा पडत असतो. तसेच मंडळी, घरामध्ये स्वच्छता असणे हे सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे, कारण बघा आपला बराच वेळ घरामध्ये जात असतो, त्यातल्या त्यात किचनमध्ये आपला दिवसातला अर्धा दिवस जात असतो. तर म्हणूनच kitchen स्वच्छ असणे सुद्धा खूप जास्त गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धीसुद्धा टिकून राहते आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्याच ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो. तसेच आपल्याला kitchen जर स्वच्छ असला तर इतर कामं करण्यासाठी सुद्धा आपल्याला उत्साह येतो, मरगळ येत नाही. तर म्हणूनच आधी kitchen ओटा स्वच्छ करायचा. आपला kitchen कट्टा जर लहान असेल तर त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर्स ठेवण्याची आवश्यकताच नाही, कारण त्या सगळ्या ऑर्गनायझर्सनीच पूर्ण kitchen ओटा भरून जातो आणि प्रत्येक वेळी स्वच्छ करताना आपल्याला ते सगळं हलवावं लागतं. तर ते सगळं न ठेवता जे गरजेचं आहे तेच ठेवायचं आणि ज्या वस्तू हँगिंग करता येतील तशा वस्तू जर आपण वरती टांगूनच ठेवल्या तर ओटासुद्धा क्लीन राहतो, स्वच्छ करायलासुद्धा आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाही. तसंच मोकळं आणि सुटसुटीत वाटतं, त्यामुळे सुद्धा आपल्याला खूप जास्त फ्रेश वाटतं. तसंच बघा, घरामध्ये जर अति जास्त सामान असलं तरीसुद्धा खूप जास्त कचकच वाटायला लागते आणि स्वच्छ ठेवायलासुद्धा खूप जास्त आपल्याला एफर्ट्स घ्यावे लागतात. तर जितकं कमी सामान ठेवता येईल तितकं आपण ठेवायला हवं.
तसेच पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे घरामध्ये आपल्याला खूप सारे कामं असतात, त्यामध्ये आपल्याला कधीकधी मुलांवर चिडचिड होऊन जाते. तर असं न करता आपण जर थोडा वेळ त्यांच्यासोबत गप्पा मारल्या, त्यांच्या गोष्टी ऐकून घेतल्या, त्यांच्यासोबत खेळलं तर आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि मुलांसोबतची आपली बॉन्डिंग जी असती ती अजून जास्त स्ट्रॉंग होते. त्याचमुळे थोडासा वेळ जर आपल्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासोबत तुम्ही खेळा आणि बघा किती फ्रेश वाटतं ते. तसंच जर थोडीशी मोठी मुलं असतील तर त्यांच्यासोबत तुम्ही गप्पा करा, त्यांच्या शाळेत झालेल्या काही गोष्टी तसेच त्यांनी आज काय काय एन्जॉय केलं त्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकून घ्या. म्हणजे त्यांच्यासोबतसुद्धा तुमची चांगली बॉन्डिंग होते आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत ते शेअर करत असतात. त्यातलीच पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण थोडा वेळ का होईना बाहेर फिरायला जायला हवं, चक्कर मारायला जायला हवं. त्यातूनसुद्धा आपल्या मनावर आणि आपल्या जो मूड असतो त्यावर खूप जास्त परिणाम होतो. कारण दिवसभर आपण जेव्हा एकाच वातावरणात आणि घरातच राहतो तर आपल्याला एक प्रकारची मरगळ येते आणि शुद्ध हवेत गेल्यानंतर आपल्याला खूप जास्त फ्रेश वाटतं. मग तुम्हाला बाहेर कुठे जायला नाही मिळालं तरीसुद्धा ठीक आहे, तुम्ही टेरेसवर जात असाल, कामं करत असताना तुम्ही थोडा वेळ टेरेसवर चक्कर मारली, कोवळ्या उन्हात आपल्याला थोडा वेळ बसायला मिळालं तरीसुद्धा आपल्या हेल्थवर त्याचा खूप चांगला परिणाम होतो आणि आपलं थोडंसं वॉकिंग होऊन जातं आणि त्यातूनही आपल्याला खूप जास्त फ्रेश वाटतं. प्रत्येक वेळी आउटिंगला कुठेतरी दूर जायला हवं किंवा 2-3 दिवसाचा टूर काढायला हवा असं काही नाही.
हो.
जर तुम्ही घराबाहेरही थोडा वेळ चक्कर मारू शकता. आपल्या आजूबाजूला कोणी शेजारी असतात किंवा आपल्या बरोबरीचे कोणी असतात किंवा आपल्या कोणी मैत्रिणी असतात तर अशांसोबतसुद्धा तुम्ही गप्पा करू शकता. थोडा वेळ त्यांच्यासोबत बोलल्याने सुद्धा आपल्याला फ्रेश वाटतं आणि आपल्या मनातल्या काही निगेटिव्ह ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या निघून जातात. आणि नवीन गोष्टी जेव्हा आपण ऐकतो किंवा नवीन गोष्टी करण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा ज्या जुन्या काही वाईट गोष्टी असतात किंवा ज्या आपल्यासाठी चांगल्या नाहीत किंवा आपल्या मनात काही वेळा आपल्या मनात आणि डोक्यात खूप सारे विचार निगेटिव्ह फिरत असतात तर त्या सगळ्या गोष्टी आपल्यापासून दूर जातात. आणि आता त्याच्या पुढे एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे प्रत्येक गृहिणी ही एक आई आहे, तर आपल्या मुलांसाठी वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करणं हे सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे आपल्या मुलांसाठी सुद्धा आणि आपल्यासाठी सुद्धा. कारण आपली मुलं जेव्हा आपण एखादी गोष्ट बनवतो आणि ती हेल्दी असली आणि जेव्हा आपली मुलं ती आवडीने खातात तर तो जो काही आनंद असतो तो कोणत्याच गृहिणीला सांगण्याची आवश्यकता नाही. तर इथे मी माऊसाठी दलिया खिचडी बनवत आहे, कारण प्रत्येक वेळी फक्त तांदळाची खिचडी असते वेगवेगळ्या डाळी मिक्स करून. तर आज म्हटलं थोडंसं हेल्दी काहीतरी करूयात, तर इथे माऊसाठी दलिया खिचडी बनवते आहे. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये मुलांना आणि आपल्याला मोठ्या माणसांनासुद्धा खूप जास्त भूक लागते. मग अशा वेळेस काहीतरी हेल्दी ऑप्शन आपण बघायला हवा ज्याने आपली हेल्थ चांगली राहील. आणि आपण जेव्हा हे सगळं खायला काढतो तर मुलंसुद्धा आवडीने खातात, कारण त्यांना जर स्पेशल आपण दिलं तर ते खात नाही. जेव्हा आपण घेऊन बसतो तेव्हाच ते मुलंसुद्धा खातात. तर इथे मी 3-4 खजूर घेतलेले आहे, थोडेसे मखाने रोस्ट करून घेतलेले आहेत आणि जी आपली शेंगदाण्याची चिक्की असते, गूळ शेंगदाण्याची, ती घेतलेली आहे. तर संध्याकाळच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही हे हेल्दी ऑप्शनच ट्राय करा. मॅगी वगैरे असं मुलांना देण्यापेक्षा हे जर दिलं तर ते त्यांच्या हेल्थसाठी खूप जास्त चांगलं राहील आणि आपल्यासाठी सुद्धा चांगलं राहील. तर ह्या सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हीसुद्धा तुमच्या लाईफमध्ये इन्क्लूड करून बघा आणि हे सगळे बदल जर आपण आपल्या आयुष्यात केले तर नक्कीच आपल्या आयुष्यात याचे चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतील आणि आपल्याला या सवयी होऊन जातील आणि याच सवयी आपल्या मुलांनासुद्धा होऊन जातील. तर अपेक्षा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.